ग्रंथगीताय ग्रंथगेयाय ग्रंथान्तरात्मने गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे गेयचरिताय गायकवराय गन्धर्वप्रियकृते गायकाधीन विग्रहाय गङ्गाजलप्रणयवते।
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नानावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
हरपलं देह भान, जीव झाला पुढा बावळा.
पाहण्याला तुझ्या लोचनात भाबड्या लेकरांचा लळा. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. नाम गजरात हो दंग, नाम गजरात हो दंग. पोथी पाण्यात कशी तरली, पोथी पाण्यात कशी तरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. बाळगोपाळ हो वारकरी, डोळे मिटून बघू पंढरी. बाळगोपाळ हो वारकरी, डोळे मिटून बघू पंढरी. कधी घडल पंढरीची वारी, कधी घडल पंढरीची वारी. एक आशा मनात उरली, एक आशा मनात उरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
टाळ चिपळ्या हाती घ्या रे, करू गजर नाचूया रे. टाळ चिपळ्या हाती घ्या रे, करू गजर नाचूया रे. खेळवाडीचा बघती सारे, खेळवाडीचा बघती सारे, भक्ती पुढे ही शक्ती हरली, भक्ती पुढे ही शक्ती हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा भरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा भरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा भरली.
नारियों खातिर लड़ती रही जो सारी जिंदगानी, नारियों खातिर लड़ती रही जो सारी जिंदगानी, माता सावित्री बाई फुले की अमर है कहानी, अमर है कहानी। माता सावित्री बाई फुले की अमर है कहानी, अमर है कहानी।
समता के अधिकार के खातिर खूब लड़ी मर्दानी, महिलाओं की शिक्षा खातिर खूब लड़ी मर्दानी। माता सावित्री बाई फुले की अमर है कहानी, अमर है कहानी। माता सावित्री बाई फुले की अमर है कहानी, अमर है कहानी।
घोर अपमान सहा जिसने हम महिलाओं खातिर, कीचड़ मिट्टी को भी सहा हम महिलाओं खातिर.
शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री या जगाची शिलेदार, ती सावित्री या जगाची शिलेदार. मित्रांनो, सावित्रीबाई शिकल्या, त्यांनी मुलींना बी शिकवलं. हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे, हे बोलायला आणि वाचायला खूप सोपं आहे, पण सावित्रीबाई फुले ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या व मुलींना शिकवलं त्या परिस्थितीचा जर आपण काहीतरी घेतला तर खऱ्या अर्थाने आपण सावित्रीबाई कोण होत्या हे आपल्याला कळेल. ज्या काळात मुली जन्माला येणे समजले जात होते त्या काळात मुली 9-10 वर्षाचे झाले की त्यांचं लग्न लावून द्यायला जायचं. त्यांपेक्षा 20 ते 25 वर्षाचे पुरुषासंग लावून दिलं जात होतं. अशी भयंकर परिस्थिती होती, अशी भयंकर परिस्थिती होती. ज्या काळात महिलांना आपला कमजोर समजायला लागलं त्या काळात महिलांना शिक्षणाचे अधिकार नव्हते. शेवटी मी एवढेच म्हणेल, स्त्रियांच्या अंधारात जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधारात जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती. म्हणूनच तर आज जगती अमर आहे सावित्री, म्हणूनच तर आज जगती अमर आहे सावित्री. जय हिंद, जय भारत.
प्रयत्न केला पाहिजे. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय श्री गावडे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
सुधारने के लिए समता की क्रांति जलाया। मान और सम्मान के खातिर
आज आपल्या शाळेमध्ये उपस्थित सर्व शिक्षकवृंद, मॅडम, विद्यार्थी मित्र, एका दिंडीने झालेली आहे आणि खरोखर या ठिकाणी हे जे आयोजन केलेलं आहे दिंडीचं, त्या सर्वांचं कौतुक करायसारखं या ठिकाणी विकास साधला जाऊ शकतो. कारण ज्यांना पुस्तक वाचण्याची सवय आहे त्यांना त्या पुस्तकातलं जे ज्ञान आहे ते लवकर समजेल.
सर्वप्रथम आज मुख्य हेतू आहे आजच्या कार्यक्रमाचा की तुम्हाला आपल्या असे माध्यमिकच्या शिक्षिका पद्मावर मॅडम आणि नवीनच रुजू झालेले श्री सोनटक्के सर, या सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी खूप छान नियोजन, फक्त विद्यार्थीच निवडले नाही तर त्यांना कोणते पुस्तकं दिले, कोणते पुस्तकं तुमच्या समोर ठेवायला पाहिजे हे तिने नियोजन केलेलं आहे. ते तुम्ही जेव्हा सुरुवातीला आढाव सरांनी केलं होतं तर आणि नंतर जेव्हा शेवट केला त्या कार्यक्रमाचा आपण, तर शिक्षक सुद्धा तुम्हाला धावताना दिसले. शिक्षक जेव्हा धावले तुम्हाला फार आनंद झाला, झाला ना? झाला की नाही? का झाला? प्रत्येक आनंदामध्ये आम्ही सर्व सहभागी आहे हे लक्षात घ्या. तुम्हाला आनंद मिळावा यासाठी सगळ्यांचा प्रयत्न असते.
को उनके
तर ते कार्यक्रम यशस्वी होण्याचं सगळ्यात मोठं सूत्र काय असेल तर टीम वर्क.
सबसे बात ये जुबानी, प्रीति बोध कहें जी सबसे बात ये जुबानी। माता सावित्री बाई फुले की अमर है कहानी, अमर है कहानी। माता सावित्री बाई फुले की अमर है कहानी, अमर है कहानी।
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्व धर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
या कार्यक्रमाला अतिशय शांतपणे उपस्थिती लावली त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक कौतुक करतो.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
त्याचबरोबर विविध प्रकारच्या वेशभूषेमध्ये आलेल्या मुली, सावित्रीबाईच्या वेशभूषेमध्ये आलेल्या मुली, दिंडीच्या वारकऱ्याच्या वेशभूषेमध्ये आलेले 11वी कलाचे सर्व विद्यार्थी, 12व्या वर्गाचे विद्यार्थी, त्या सर्वांचं मी पुनश्च एकदा.
ध्यास आमचा गुणवत्ता.
ग्रंथ हेच गुरु ह्या विधानावरूनच आपल्याला पुस्तकांचं मानवी जीवनातलं महत्त्व लक्षात येतं. श्यामची आई, असे घडवा तुमचे भविष्य, शिवाजी the management गुरु, मन में है विश्वास, प्रकाश वाटा, खरेखुरे Idols, The Magic of Thinking Big ही आणि ह्यासारखी पुस्तकं अवश्य वाचलीच पाहिजेत. शालेय पुस्तकांसोबतच अवांतर वाचनामुळे वाढतो शब्दसंग्रह, विचारांच्या कक्षा रुंदावतात, संकटांवर मात कशी करायची हे सुद्धा लक्षात येतं. सूत्रसंचालन करताना उपयोग होतो, अनेक विषयांचं ज्ञान मिळतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाचन माणसाला समृद्ध करतं. बुकेऐवजी बुक अर्थात पुस्तक भेट दिलंच पाहिजे. काही जण हे वर्षानुवर्ष करतायत हे नक्कीच अनुकरणीय आहे. आपल्या पाल्याला 10-12 हजारांचा हँडसेट आपण घेऊन देतो, तसं पुस्तकही घेऊन दिलीच पाहिजेत. एक सकारात्मक विचार अवघं जीवन समृद्ध करू शकतो. वाचाल तरच वाचाल. यशस्वी झालेल्या व्यक्ती आजही वाचन करतात आणि पुढेही वाचन करतच राहणार हे अगदी नक्की.